पाचव्यांदा पाईप लिकेज झाल्याने रस्त्यावर पाणीच पाणी. नगरपालिकेच्या ढिसाळ नियोजनाने नागरिक त्रस्त. दिग्रस नगरपालिकेने 43 कोटी वाडी पाणी पुरवठा योजनेचे काम सुरू करण्यासाठी तसेच शहरातील पाणी टंचाई समस्या सोडविण्यासाठी मुंब्रामार्फत 6 कोटी 17 लाख रुपये कर्ज घेतले. त्यामधून शहरातून नांदगाव धरणापर्यंत नवीन पाईपलाईन टाकण्यासाठी शहरातील मुख्य चौक असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकातील लिकेज पाईप काढून नवीन पाईप टाकण्याचे काम सुरू करण्यात आले. सुरुवातीला पाईपलाईन टाकण्यासाठी या चौकात असलेल्या विद्युत खांबाच्या 11 केव्हीची विद्युत असल्याने लोखंडी खांबाजवळ काम करणे धोक्याचे असल्याने दिवसाने रस्ता खोदण्यात आला. त्यामुळे 4 दिवस वाहतूक बंद ठेवण्यात आल्याने वाहतुकीचा प्रश्न ऐरणीवर आला होता. त्यामुळे छोट्या वाहनधारकांना गल्लीबोळीचा रस्त्याचा उपयोग घ्यावा लागला, तर जड वाहनांना छत्रपती शिवाजी महाराज चौकातील रस्ता बंद असल्याने दिग्रस पुसद बायपास मार्गाचा अवलंब करावा लागला. यामुळे प्रवाशासह पायवाटधारकांना नाहक त्रास सहन करावा लागला. यामुळे या चौकातील प्रतिष्ठानावर ग्राहक खरेदीसाठी येऊ शकत नसल्याने त्याचा फटका प्रतिष्ठानावर पडल्याने प्रतिष्ठानधारकांनी पाईपलाईन टाकून रस्ता सुरळीत करण्याचा तगादा लावला. तेव्हा नगरपालिकेने पाईपलाईन टाकून चार वेळा मातीने ते बुजवण्यात आले. मातीने बुजवण्यात आलेल्या रस्त्यावर जड वाहतूकधारकामुळे चार वेळा पाईप फुटला. तेव्हा नगरपालिकामार्फत चार वेळा रस्ता पाईप टाकण्यासाठी खोदण्यात आला. तदनंतर मुख्याधिकारी अतुल पंत यांनी पाईपावर सिमेंट कॉन्क्रीट टाकून बुजवण्याचे निर्देश दिले. तरीही पाचव्यांदा टाकलेल्या पाईपचे जॉईंट उसळल्या गेल्याने छत्रपती शिवाजी महाराज चौकात पाणीच पाणी झाले. आता पाचव्यांदा रस्ता खोदण्यात आल्याने नगरपालिकेच्या ढिसाळ नियोजनामुळे नागरिक त्रस्त झाले आहे.
दिग्रस लाईव्ह संपादक अमीन कलरवाले, सहसंपादक किशोर कांबळे, दिग्रस, जिल्हा यवतमाळ यांची रिपोर्ट. आजच आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.